नमस्कार, मी Pradeep Shivgan. अर्थात तुम्ही ओळखता सगळे. मुद्दामच तुम्हाला भेटायला आलो. खरं तर काही दिवसांपूर्वी आम्ही एक व्हिडिओ केला होता, म्हणजे या तिघींनी केला होता की आपलं चॅनल आता आपल्याला वाढवायचं आहे. व्ह्यूज जे आहेत ते थोडेसे स्टक झाल्यासारखे, थोडे काय म्हणू आपण त्याला, हळू चालल्यासारखे वाटत आहेत. ते वाढण्यासाठी काय करता येतील, तर तुम्ही भरभरून त्याच्यावरती कमेंट केला होतात. झाकण्यामध्ये अजून काही बदल करता येतील का हे तुम्ही सांगितलं होतात. परत एकूणच चॅनल ग्रो करण्यासाठी अजून काय करता येईल याच्याबद्दल तुम्ही बोलला होतात. तर या सगळ्यांचा आम्ही आता विचार केलेला आहे. खरं तर आम्ही सगळ्या कमेंट्स वाचतो, त्या सगळ्या कमेंट्सचा विचार करतो, टीममध्ये चर्चा होते. आपल्या चॅनलला एकच वेब सिरीज सध्या चालू आहे. आम्ही विचार करतोय की हे चॅनल अजून मोठं व्हावं, भरभरून याच्यावरती कलाकार यावेत, तुमच्यापर्यंत अजून भरभरून काहीतरी कंटेंट पोहोचावा, या अर्थाने आता आम्ही या चॅनलकडे पुन्हा बघतो आहोत. साहजिकच तुम्ही प्रचंड कमेंट केलेले आहेत, अनेक सल्ले दिलेले आहेत, अनेक नवीन गोष्टी सुचवलेल्या आहेत. तर त्या सगळ्यांचा आता आम्ही याच्यात सहभाग करून घ्यावा असा विचार केलेला आहे. झाकण्याबद्दल बोलायचं झालं तर झाकण्याचा जो कंटेंट आहे त्यात तुम्हाला बरेच बदल अपेक्षित आहेत किंवा काही सूचना तर फार उत्तम आहेत लोकेशनच्या बाबतीतल्या, तर त्या आम्ही आता इम्प्लिमेंट करणार आहोत. पण पुढचे जे 2-3 एपिसोड्स आहेत, म्हणजे एपिसोड 32, 33, 34, त्यामध्ये कदाचित तुम्हाला हा बदल जाणवणार नाही, कारण त्याचं शूटिंग आधीच झालंय. त्यामुळे कथेमध्ये तुम्हाला जो बदल अपेक्षित आहे तो कदाचित पुढच्या काही एपिसोडमध्ये दिसणार नाही. पण आता पुढचं शेड्यूल जे आपलं लागलेलं आहे शूटिंगचं, त्यामध्ये मात्र तुम्ही दिलेल्या सगळ्या गोष्टींचा आम्ही समावेश केला आहे, तो विचार केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे लोकेशन्स, म्हणजे जी घरं होती पात्रांची ती बदललेली आहेत, तुम्हाला माहीत आहेत, तर ती कदाचित नव्यानं तुम्हाला बघायला मिळतील. हा सगळाच बदल तुमच्यासमोर आता आम्ही घेऊन येणार आहोत, म्हणूनच तुमच्याशी बोलायला आलोय. हे सगळं तुमचं देणं आहे. तुम्ही सुचवलेल्या अनेक गोष्टी इतक्या इंटरेस्टिंग आहेत की ज्याचा आम्ही फार विचार केलेला नव्हता, आणि आम्ही काही इंटरेस्टिंग गोष्टी त्यामध्ये घातलेल्या आहेत ज्या तुम्हाला भावतील. असं नव्या अर्थाने आता सगळं येत आहे, म्हणून तुम्हाला भेटायला आलो होतो. कुटुंबाची गोष्ट एक मालिका आपण सुरू करतो आहोत, जी मुलाखतींची आहे, ज्याने आपल्या आयुष्यात कुटुंबाला घेऊन किंवा स्वतंत्र असं काही प्रेरणादायी काम केलंय, अगदी छोट्या छोट्या कुटुंबातलं, मी म्हणत नाही एकदम मोठं, तर ते सगळ्यांसमोर यावं यासाठी प्रयत्न करतो आहोत. आणि एक महत्त्वाची गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे, ती म्हणजे या चॅनलला आम्ही अजून एक नवीन मालिका घेऊन यायचा विचार करतो आहोत. अर्थात कोकणातलीच मालिका असणार आहे, नवीन कलाकारांसहित नवीन गोष्ट घेऊन, भन्नाट असावी ती. यावेळी मात्र विचार असा केलाय की मालवणी भाषेतलं काही करता येते का बघूया, म्हणजे सिंधुदुर्गातलं काही करता येते का बघूया. तर तिकडचंच शूटिंग असेल, तिकडचेच कलाकार असतील कदाचित, नियोजन चाललंय त्याच्यावरती. सध्या आम्ही शोधतोय एखादा निर्माता किंवा एखादा इन्व्हेस्टर की सुरुवातीच्या काळात ही मालिका उभं करण्यासाठी आपल्याला बळ देईल आम्हाला, आणि ही मालिका चालली तर अजून मजा येईल, चॅनल ग्रो होईल. तर तुमच्यापैकी कोणी निर्माता म्हणून इंटरेस्टेड असेल किंवा काही इन्व्हेस्ट करायला किंवा आम्हाला मदत करायला इंटरेस्टेड असेल तर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे.
असं कोणी असेल तर कृपया आम्हाला कमेंटमध्ये लिहा किंवा मेल करा किंवा संपर्क करा, आम्ही वाट बघतोय. एकंदरीत काय चाललेली मालिका, नवीन ह्या छोट्या छोट्या दोन मालिका असं घेऊन आता चॅनल अजून मोठं व्हावं यासाठी प्रयत्न करतो आहोत. सगळाच कंटेंट कोकणातला असावा यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत, कारण kokan आपल्याला अजून जगापर्यंत पोहोचवायचं आहे. इथल्या अनेक गोष्टी अशा आहेत ज्या मालिकेच्या माध्यमातून तुम्हा सर्वांपर्यंत आणि मग तुमच्या माध्यमातून अजून सर्वांपर्यंत पोहोचतील. मुद्दाम उल्लेख करेन मी की जरी आम्ही कोकणात राहून काही कंटेंट बनवतो आहोत, ही मालिका बनवतो आहोत किंवा अजून वेगवेगळे विषय आणतो आहोत तुमच्यापर्यंत, पण आमचे प्रेक्षक मात्र म्हणजे तुम्ही सगळे फक्त कोकणातले नाही आहात, तर कोकणावर प्रेम करणारे आहात किंवा अनेक वेगवेगळ्या राज्यातले आहात, वेगवेगळ्या भागातले आहात. त्या सर्वांपर्यंत काही ना काही पुढे आम्ही घेऊन येऊ. सध्या आम्ही ह्या 3-4 गोष्टीच्या नवीन नियोजन करतो आहोत, त्या तुमच्यापर्यंत आणण्यासाठी मी आज खरं तर आलो होतो. मी आता खरं तर बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगितल्या आणि त्या सगळ्या तुमच्याकडूनच आलेल्या आहेत. तुमच्या कमेंट्स इतक्या भरभरून असतात, त्यामुळे आम्हाला विचार करायला मजा येते, आनंद होतोच आणि भरूनही येतं की एवढं प्रेम तुम्ही आमच्यावर करतात, आम्ही तितकंच प्रेम करतो आहोत. त्यामुळे आम्ही जरा यावेळी आता चॅनलकडे चांगलं लक्ष द्यावं म्हणून हे सगळं घेऊन आलो आहोत. तर यामध्येही तुम्हाला काही सुचवायचं असेल, काही सांगायचं असेल तर तुम्ही भरभरून कमेंटमध्ये लिहा. हे सगळं तुमच्यासाठी चाललं आहे. तर तुम्हाला अजून काही काही बघायला आवडेल तेही लिहा, किंवा आत्ताचं जे नियोजन आहे नवीन मालिकांचं त्याच्याबद्दल तुमच्या काही सूचना असतील तर त्या नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचवा. त्या सगळ्यांचा आम्ही विचार करतो, सगळ्यांचा समावेश करून मॅक्झिमम उत्तम असं तुमच्यापर्यंत आणायचा प्रयत्न करू. Zaknya सुरू राहणारच आहे आणि ती मालिका खूप काळ आम्ही चालू ठेवणार आहोत, कारण त्याचे एक जबरदस्त ट्विस्ट लवकरच तुम्हाला त्या मालिकेत बघायला मिळणार आहे, जो तुम्हाला भरभरून आवडेल. तर भरपूर गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या काय काय घडामोडी होणार आहेत पुढच्या काही काळात. तर तुमच्या सूचना, तुमचे आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा तुमच्या कमेंट्समधून दिसू देत. भरभरून आम्हाला कळवत राहा काय होतंय. आपल्या चॅनलकडे आपण जरा आता वेगळ्या अर्थाने बघतोय, उत्तम कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करतो आहोत. असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.